सोहळा रयतेच्या राजाचा. आज 6 जून Shivrajyabhishek सोहळा. 6 जून 1674 साली रायगडावर Shivrajyabhishek सोहळा पार पडला. महाराजांनी आईसाहेब जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली. या सोहळ्यासाठी 32 मन सोन्याचे म्हणजेच 14 लाख रुपये मूल्य असलेले भव्य सिंहासन सोन्याच्या पत्र्यात मढवलेले होते. याबरोबरच अष्टप्रधान मंत्रिमंडळसुद्धा स्थापन केले गेले. यानंतर मुख्य पुरोहित गागाभटांनी शिवछत्रपती म्हणून उच्चार केला. त्यामागे सर्व छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊ लागले. महाराजांवर सोने, चांदी, फुलांची उधळण होऊ लागली. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले. प्रजेने महाराजांना आशीर्वाद दिला. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. विविध तालवाद्य, सुरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भरून गेला आणि अशा प्रकारे आपल्या महाराजांचा हा Shivrajyabhishek सोहळा थाटात साजरा झाला.